जुनी पेन्शन योजना लागू करणे या प्रमुख मागणीसह इतर प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी नगर परिषद, नगर पंचायत संवर्ग कर्मचारी संघटनेने आज यवतमाळ नगरपालिकेत कामबंद आंदोलन केले आहे. जिल्ह्यातील यवतमाळ, नेर यासह नगरपालिका तसेच नगरपंचायतीत कामबंद आंदोलनामुळे कामकाज ठप्प झाले आहे. यवतमाळ पालिकेत ठिय्या आंदोलन करीत राज्य शासनाने 2005 नंतरची जुनी पेन्शन योजना तसेच नगरपालिका नगरपंचायत कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजनेचा 10 ते 30 वर्षेचा लाभ प्रदान करण्यात यावा आणि पदोन्नती, रोजदारी कर्मचाऱ्यांचे समायोजन आदी मागण्यासाठी नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन केले आहे.
नगर परिषद कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणे, 2005 नंतर लागलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना, त्याचप्रमाणे कर्मचारी यांना नगर परिषदेच्या सर्व कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती जी योजना असते 10, 20, 30 वर्षाचा लाभ आम्हाला देण्यात यावा. त्याचप्रमाणे आमची अनेक कर्मचाऱ्यांची पदोन्नतीची प्रकरणे रखडलेली आहेत, ती संपूर्ण प्रकरणे पदोन्नतीची मार्गी लावण्यात यावी. आणि नेहमीचाच आमचा प्रश्न आहे की रोजंदारी कर्मचाऱ्यांचं वेळेवर समायोजन होत नाही आणि त्या सर्व रोजंदारी कर्मचाऱ्यांचं समावेशन करण्यात यावं, ही आमची एक मागणी आहे. त्याचप्रमाणे नवीन नियमांच्या जाचक अटीमुळं अलीकडे निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना उपदान आणि रजा रोखीकरणाची रक्कम लवकर मिळत नाही, तीसुद्धा वेळेवर त्यांना देण्यात यावी, अशा पद्धतीच्या आमच्या मागण्या आहेत.